काय करू आता धरुनिया भीड, काय करू आता धरुनिया भीड, निशंक हे तोंड वाजविले, निशंक हे तोंड वाजविले. नवे जग कोणी मुक्तियाची जाण, नवे जग कोणी मुक्तियाची जाण, सार्थक लाजोनी नवे हित, सार्थक लाजोनी नवे हित. आले ते उतर बोल स्वामी सवे, आले ते उतर बोल स्वामी सवे, धीट नीट जीवे होऊनिया, धीट नीट जीवे होऊनिया. तुका म्हणे मना समर्थाशी गाठी, तुका म्हणे मना समर्थाशी गाठी, घालावी हे मांडी थापटोनी, घालावी ही मांडी थापटोनी, घालावी ही मांडी थापटोनी. जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. त्याचप्रमाणे आपणापैकीच एक आपले स्नेही आदरणीय ज्ञानेश्वर साळवे, भोकरदन, नांदेड यांनी मला एक अभंग सुचवला आणि त्यांनी सांगितलं की गुरुजी, काय करू आता धरुणी या भीड, निशंक हे तोंड वाजविले. हा अभंग आणि या अभंगावर तुम्हाला काय बोलायचं आहे? आणि त्यांनी मला थोडा क्ल्यू दिला, तो असा की बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले 1920 साली मूकनायक नावाचे एक पत्रक तयार केलं, म्हणजे पत्रक प्रसारित केलं, साप्ताहिक म्हणा, मासिक म्हणा, काय अर्धमासिक म्हणा, काय असेल ते. तर त्या मूकनायक, आता हे सगळं तुम्हाला माहीत आहे, मूकनायक काय आहे नाही का, बहिष्कृत भारत काय आहे. तर बाबांनी ज्यावेळी पहिल्या अंक मूकनायकाचा जो पहिलाच अंक होता मूकनायकाचा, तर त्या मूकनायकाच्या जो प्रथम क्रमांक, प्रथम पान असतं ना, पान प्रथम, आणि त्याच्या शीर्षभागी म्हणजे कुठं, पहिल्या पानाच्या वरच्या बाजूला म्हणजे शीर्षस्थानी त्यांनी काय केलं होतं बाबांनी? तर बाबांनी ह्या अभंगाला स्थान दिलं होतं. काय काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले. नवे जग कोणी मुखियांचा जाण, सार्थक लाजोनो नवे हित. आले ते उत्तर बोली सवे बोले स्वामी सवे, धीट नीट जीवे होऊन या. तुका म्हणे मना समर्थाशी गाठी, तुका म्हणे मना समर्थाशी गाठी, घालावी ही मांडी थापटोनी, घालावी ही मांडी थापटोनी. अशा पद्धतीनं हे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या जो मुखनायक नावाचं पत्रक, पहिलंच पत्रक काढलेलं होतं आणि अग्रभागी पहिल्या पृष्ठावर अग्रभागी बाबांनी हे वाक्य लिहिलेलं, उद्घृत केलेलं होतं. तुकाराम महाराजाचा अभंग. या अभंगाचा प्रत्यक्षात अर्थ आपण पाहत असताना याचा मतितार्थ काय आहे हे देखील शोधलं पाहिजे. दुसऱ्या वाक्यात काय म्हणतात बाबा, काय म्हणतात की कुठपर्यंत आम्ही तुमची भीड धरणार, कुठपर्यंत आपण भीड धरायची? एक ना एक दिवस तरी ही भीड तोडावी लागेल. कदाचित जातीवादाची असेल, कदाचित ती वर्णवादाची असू शकते. भीड भीड म्हणजे माणसाला पडलेलं एक कोड असतं. जाऊ का नको एखाद्याच्या घरामध्ये, जाऊ का नको एखाद्याच्या शेतामध्ये, तो काय मला म्हणील, मी हे बोलू का, मी हे बोलू का, मी हे लोकांमध्ये सांगू का? बाबासाहेबांना अशा पद्धतीचं माफ करा बंधूनो, प्रकृती स्वास्थ्यामुळं तेवढं उच्च स्तरावर बोलता येत नाही, तरीही प्रयत्न करतोय. कारण 8 दिवसातच प्रकृती एवढी काय ठणठण होतो, 8 दिवस मी बेडलाच झोपून होतो. तर काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले. आपण एखाद्याच्या रानामध्ये जातो, रानात जात असताना जाऊ की नको असं वाटतं. तद्वतच आपण आपलं तोंड वाजवले हे कदाचित वाया जाईल काय, का त्याचा काय फायदा होईल, असंही कुठेतरी जाणीव बाबांना असावी. मग काय म्हणतात ते, निशंक. निशंक म्हणजे शंकारहित.
मी जे तुम्हाला सांगतोय हे सर्व शंकारहित आहे, परंतु आता आपण या जनांची काही भीड ठेवायची नाही. मुकनायकामधल्या पहिल्या पानावर हे वाक्य लिहिले, मी आता कुणाचीही पर्वा न करता आजपासून मी माझ्या पाक्षिकामध्ये बहुजनांचा, पिचलेल्या, गंजलेल्या, रांजलेल्या लोकांचा आवाज उठवणार आहे. हे या दोन ओळीतून आपल्याला सिद्ध होतं. मग बाबा पुन्हा काय म्हणतात बरं का, म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात, वास्तविकता तुकाराम महाराजांचा हे अभंग आहे. बाबांना कसा लागू पडतोय, बाबांनी आपल्या मुखपृष्ठावर काय घेतला गेला त्याचं हे कारण आहे. काय बाबा म्हणतात, सॉरी महाराज म्हणतात, बरं बाबा म्हणतात काय बरोबर आहे. नव्हे जग कोणी मुक्यांचा जाणं. अरे ह्या मुक्या लेकरांचा कोणीच रे कोणीच वाली नव्हता. बरोबर 2500 वर्ष झाली, कोणी वाली होता रे, कोणी वाली नव्हता. यांना दाराच्या बाहेर बसवलेलं होतं, यांना देवळाच्या बाहेर बसवलेलं होतं, यांना गावाच्या बाहेर बसवलेलं होतं, हाकललेलं होतं. मग हे जे कोणी मुख्य आहेत, कारण मुकनायक, बाबांच्या मासिकाचं नाव काय, पाक्षिकांचं मुकनायक, मुक्यांचा नायक, मुक्यांचा नायक कोण आहे? परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सार्थक लाजोनी नव्हे हित. आपण एखादा विषय सडतोड मांडत असताना, परखडपणे मांडत असताना इतरांची पर्वा करायची नसते, हे या ओळीतून सांगितलेलं आहे. सार्थक लाजोन नव्हे हित. अरे जर तुम्ही लाजलात आणि तुम्ही जर तुमचा लाजलात त्याचा अर्थ वेगळा आहे. लाजलात तर तुम्ही आमचा तुमचा आवाज जर तुम्ही नाही वर उठवलात तर ते हितात होणार आहे का? नाही रे बाबा. सार्थक लाजोनी नव्हे हित. मग आले ते उत्तर बोले स्वामी सवे, आले ते उत्तर बोले स्वामी सवे. स्वामी इथं कोण आहेत? इथं भगवान पांडुरंग आहेत, इथं भगवान पांडुरंग आहेत. पण या ओळीसाठी आले ते उत्तर बोले स्वामी सवे. महाराज म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात, ज्यावेळी मी एखादं उत्तर देत असतो त्या त्या उत्तराची सर्वस्वी जबाबदारी ही पांडुरंगाची असते. परंतु जर आपण हेच बाबासाहेबांना जर उत्तर घेतलं, लागून घेतलं, हे ओळ जर लागून घेतली तर आले ते उत्तर बोले स्वामी सवे. स्वामी सवे म्हणजे त्यावेळी काय बाबासाहेबांनी भगवान बुद्ध स्वीकारलेला नव्हता आणि त्यांनी स्वीकारले होते कोण? हे आपले साधू संतच. त्यांचा आदर्श होता. प्रत्येक त्यांच्या जो बालपणी, त्यांचं जो बालपणी गेले ते सगळे रामायण, महाभारत, गीता असे वेगवेगळे पोथी पुराणं, 18 पुराणं वाचण्यात गेलेत. हां, आणि म्हणून मग बाबांचा स्वामी कोण आहे? आता ते म्हणजे हे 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 हा जो प्रश्न आहे तो तुकारामाचा आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलेला आहे, आले ते उत्तर बोले स्वामी सवे. ह्या उत्तरातून त्यांची महाराजांची धिटाई दिसते, धीटपणे दिसते. त्यांच्या अभंगामध्ये आणखी आहेत, सडेतोड मी उत्तर देत असतो, मी काय लेची पीची उत्तर देत नसतो, असं ते ब्रह्मवृंदाला देखील सुनावत असतात. आले ते उत्तर बोले स्वामी सवे, धीट नीट जीवे, धीट नीट जीवे होऊन या. ज्ञानेश्वर साळवे सर, तुमचा अभंग खूप खूप बोलावसा वाटतो, पण या अभंगावर माझी जरा हे माझी थोडीशी दमछाक व्हायला लागलेली आहे. तरी कसं तरी अडखळत अडखळत होईना, पण हा तुमचा अभंग मी पूर्ण करतो. तुम्ही आता बाकीचं न पाहता पाख्या, बाकीचं न सांगण्यापेक्षा तुम्हाला एक सांगतो. तुका म्हणे मनाय समर्थाशी गाठी, तुका म्हणे मनाय समर्थाशी गाठी, घालावी मांडी थोपटोनी, घालावी मांडी थोपटोनी. अरे असे भव्य दिव्य जर विचार तुम्हाला सांगायचे असतील, असे क्रांतिकारी जर विचार तुम्हाला सांगायचे असतील, तर हे जनभ मला हे मांडी थोपटावं लागणार आहे आणि मांडी थोपटून नीट बसूनच तुम्हाला मला सांगावं लागणार आहे. काय सांगावं लागणार आहे? कुठपर्यंत तुमची भीड धरायची? काय करू आता धरून या भीड, तुमची भीड मी कुठपर्यंत राखणार आहे? पुन्हा म्हणाल की तोंड तुम्ही निसतं केवळ आणि केवळ तोंड तुमचं विनाकारणच बडबड करतंय, पण तसं नव्हे. या बडबडीला, या माझ्या प्रयत्नाला देखील कधीतरी यश येणार आहे आणि म्हणून धीट होणं हे माझं महत्त्वाचं आहे. कारण अरे जन हो, वारकरी बंधूनो, तुमचा या जगामध्ये कोणीसुद्धा मुक्तिदाता नव्हता रे. हे दीनदलितांनो, हे दुबळ्या पांगळानं, हे महारवांगानं, तुमचा या जगामध्ये कोणीही तुमच्या मुक्तीला कोणी उचलून धरलं नव्हतं. तुमची मुक्ती व्हावी असं कोणालाही वाटत नव्हतं. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात इथं, नवे जग कोणी मुखियांचा जाण सार्थक लाजो न नव्हे. इथं कुणाच्या कुणाच्या एक ज्याला आपण बोट चेपेपणा म्हणतो, कोणाच्या तरी दबावाखाली आपण काहीतरी बोलतो, पण तसं नव्हे. आमचे श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, अरे घालावी हे मांडी थापटोनी, मांडी थापटून तुम्ही सांगावं लागतंय. तुका म्हणे म्हणा समर्थाशी गाठी, तुका म्हणे म्हणा समज.
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. प्रकृती स्वस्थ नाही.